नमस्कार. अभिजात Marathi ऑनलाईन जागरसाठी मी माझे काव्य पाठवत आहे, मराठा विजय गीत. माझं नाव कवी प्रवीण श्रीराम देशमुख, कल्याण. कविता सादर करीत आहे मराठा विजय गीत. दिल्ली जिंकली दिल्ली जिंकली Marathi सैन्यानं, दिल्ली जिंकली दिल्ली जिंकली Marathi सैन्यानं. लाल किल्ल्यावर भगवा फडकला अतीव मानानं, लाल किल्ल्यावर भगवा फडकला अतीव मानानं. पानिपतावर सेना लढली होती शौर्यानं, पानिपतावर सेना लढली होती शौर्यानं. अब्दालीला धूळ चारली त्यांनी शर्थीनं, अब्दालीला धूळ चारली त्यांनी शर्थीनं. नाही मिळाला विजय जरी लाखो बलिदानानं, नाही मिळाला विजय जरी लाखो बलिदानानं. तयार झाली पुन्हा Marathi मनगट आणि मन, तयार झाली पुन्हा Marathi मनगट आणि मन. बादशहाचा येई सांगावा तुम्ही दिल्ली वाचवा, बादशहाचा येई सांगावा तुम्ही दिल्ली वाचवा. प्रतिसाद देती तयाला माधवराव पेशवा, प्रतिसाद देती तयाला माधवराव पेशवा. चालून जा तुम्ही दिल्लीवरती महदजी पाटील बुवा, चालून जा तुम्ही दिल्लीवरती महदजी पाटील बुवा. रोहिलांस हाकलुनी ते ते आपुली जरब दाखवा, रोहिलांस हाकलुनी ते ते आपुली जरब दाखवा. महदजी शिंदे निघाले सवे तुकोजी होळकर, महदजी शिंदे निघाले सवे तुकोजी होळकर. बिनीवाले विसाजी पंत कानडे रामचंद्र, बिनीवाले विसाजी पंत कानडे रामचंद्र. मारुनी अफगाणी रोहिला शहा जागी बसवला, मारुनी अफगाणी रोहिला शहा जागी बसवला. पानिपताचा सूड घेऊनी पराक्रम दाविला, पानिपताचा सूड घेऊनी पराक्रम दाविला. तारीख होती दहा फेब्रुवारी सतराशे एकाहत्तर, तारीख होती दहा फेब्रुवारी सतराशे एकाहत्तर. महदजींनी आणली Marathi सत्ता दिल्लीवर, महदजींनी आणली Marathi सत्ता दिल्लीवर.
साहित्यस्थळी या करूया आठव त्याचा कविवर, साहित्यस्थळ करूया आठव त्याचा कविवर. छत्रपती शिवरायांचा करू त्रिवार जय जयकार, छत्रपती शिवरायांचा करू त्रिवार जय जयकार. धन्यवाद.